राजकारण सुद्धा असं आहे की मोठा मासा लहान माशाला खाऊन टाकतो. आणि आत्ताच चाललेलं राजकारण म्हणजे युद्ध आपल्या बाजूला कोण घ्यायचे कोण नको याचा पूर्ण विचार केला. कोणाचीही कोणावर भावना नाही, कोणाचंही कोणावर प्रेम नाही, तर खूप मोठं राजकारण असं महाभारतामध्ये भगवान श्रीकृष्णाने केलेलं आहे. एकनाथ शिंदे सारख्याला मी खंबीर व्यक्तित्व म्हणून की ज्यांनी फडणवीसाला खूप मोठा पाठिंबा दिला. आज तर मी म्हणतो दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत सारे बरेच शकुनी मामाचे. महाभारत तीन गोष्टी करता झालं. ज्यांनी कुठेही डोंगरासारखी संपत्ती ठेवली नाही, त्यावेळी द्रौपदीला हसण्याचं कारण विचारलं, तू का हसलीस? अधर्माचा त्या ठिकाणी नाश केलेला आहे.
घरावर सोलर बसवायचंय, ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं. वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दर्जेदार सोलर सिस्टीम, योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसाठी राजमाता जिजाऊ एंटरप्राइजेस. संपर्क बहात्तर एकोणीस बावन्न सत्याहत्तर एकोणऐंशी, नव्वद सदुसष्ट पंच्याहत्तर पंधरा पंच्याहत्तर.
नमस्कार.
जय हरी जय हरी.
महाभारत संपून हजारो वर्ष उलटली, मात्र आजही त्यातील पात्र बदलली असली तरी ती कथा मात्र आपल्याला तीच परिसरात दिसते, तीच सभोवताली दिसते. मात्र हे महाभारत नेमकं काय आहे आणि ते कसं घडलं आणि ते आपल्याला काय शिकवतं, भगवद्गीता काय सांगते, त्यातील पात्र काय सांगतात, या संदर्भात आपण एक छोटीशी मुलाखत पर माहिती घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत हरिभक्त परायण बाळासाहेब महाराज डेंगळे. आता आपण त्यांच्याकडूनच ऐकू की महाभारत नेमकं काय आहे. तर महाराज, सर्वप्रथम नमस्कार.
जय हरी.
आपण आज चर्चा करत आहोत महाभारतांवर. तर महाभारत नेमकं कसं घडलं, काय घडलं हे आपल्या अभ्यासातून आमच्या प्रेक्षकांना समजलं पाहिजे. यासाठी आम्ही आपणास विनंती करतो आहोत की महाभारताची सुरुवात कशी झाली आणि ते आपल्याला काय काय सांगत गेली या संदर्भात आपण कृपया स्पष्टीकरण.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देवी सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेव सुतम देवम कंस चाणूरमर्दनम देवकी परमानंदम. आणि <clears throat> महाभारतावर बोलायचं म्हणजे प्रथमतः चार युग होऊन गेले, कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. त्रेतायुगामध्ये रामायण घडलं की जे प्रभू रामचंद्राने रावणाशी युद्ध करून आठ दिवस श्रीलंकेमध्ये युद्ध करून रावणाचा वध केला आणि त्या ठिकाणी सगळ्या रामायणाची निर्मिती झाली. आणि त्याच्यानंतर द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्णाच्या अवतारामध्ये द्वापार युगात भगवान श्रीकृष्णाने महाभारताची निर्मिती केली. आजपासून मागे पाच हजार वर्ष झाले. पाच हजार वर्षापूर्वी भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला आणि महाभारताची निर्मिती झाली. महाभारताची निर्मिती आणि रामायण या दोन्हीमध्ये भगवंतांनी बराच फरक केलेला आहे. भगवंत ज्यावेळेस रामायणामध्ये होते त्यावेळेस प्रभू रामचंद्र एक बाणी एक वचनी एक पत्नी होते आणि महाभारतामध्ये हे सर्व नियम भगवान श्रीकृष्णाने शिथिल केलेले आहेत. महाभारत म्हणजे एक आजच्या काळात जर सांगायचं ठरलं तर खूप मोठं राजकारण असं महाभारतामध्ये भगवान श्रीकृष्णाने केलेलं आहे. कारण भगवान श्रीकृष्ण म्हणतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अद्भुत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतम धर्म संस्थापनार्थ संभवामि युगे युगे. ज्यावेळेस धर्माला ग्लानी येते, ज्यावेळेस धर्माला मरगळ येते, ज्यावेळेस असत्य खूप वाढलं जातं, त्यावेळेस मी अवतार घेतो आणि सर्व दुष्टांचा नाश करून साधूंचा मान त्या ठिकाणी त्यांना परत मिळवून धर्माला नीतीला शेज परत प्राप्त करून देतो. महाभारत तीन गोष्टी करता झालं. एक जमीन, दुसरं संपत्ती आणि तिसरं स्त्री. की ज्या वेळेस द्वापार युगामध्ये महाभारत झालं, आजही परिस्थिती तीच आहे. कलियुगामध्ये सुद्धा महाभारत खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि कलियुगातलं सुद्धा महाभारत याच्याकरता चालू आहे की स्त्री, संपत्ती आणि जमीन या तीनच गोष्टीवर महाभारत संपूर्ण घडलेलं आहे. त्या ठिकाणी भगवंताने या तीन गोष्टीमध्ये अधर्माचा नाश केलेला आहे आणि धर्माचाच त्या ठिकाणी विजय केलेला आहे. ज्या भूमीकरता कौरव पांडव लढले ती भूमी आज मोबाईलवर स्पष्ट दाखवलेलं आहे की ती भूमी आज काही ठिकाणी हरियाणामध्ये प- पडीक पडलेली आहे.
कुरुक्षेत्र.
कुरुक्षेत्रावर म्हणजे कुरुक्षेत्र हरियाणामध्येच आहे, त्या ठिकाणी हरियाणाची भूमी आज पडीक पडलेली आहे. आणि त्यांनी दाखवलं की ह्याच भूमीकरता कौरव पांडव सगळे लढलेले आहेत. ज्यावेळेस भगवान श्रीकृष्णाला या युद्धाची गरज पडली, हा अधर्म नष्ट करायची गरज पडली, त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण प्रथमतः धर्मराजाकडे गेले आणि धर्मराजाला विचारले, धर्मा, या अधर्माबद्दल होणाऱ्या गोष्टीबद्दल, अन्यायाबद्दल तुझं काय मत आहे आणि कुरुक्षेत्रावर युद्ध व्हावं का नाही व्हावं याबद्दल तुझं काय मत आहे?
त्यावेळेस धर्मराजाने स्पष्ट भगवान श्रीकृष्णाला सांगितलं, भगवंता मला या ठिकाणी जमिनी बाबतीत जर बोलायचं ठरलं तर फक्त पाच गावं जरी मला दिले तरी मी सुद्धा संतुष्ट आहे. इतकं धर्मराजाचं मत आलं. नंतर अर्जुनाकडे गेले, अर्जुनाला विचारलं धर्मराजाच्या कुरुक्षेत्राच्या युद्धाबद्दल तुमचं काय मत आहे? त्यावेळेस अर्जुनाने सांगितलं, देवा माझ्या गांडीव धनुष्याला बऱ्याच दिवसाचं काम नाही, पण मला युद्धच व्हावं असं वाटतं. भीमाकडे गेल्यानंतर भीमाला विचारलं की या ठिकाणी तुझं कुरुक्षेत्राच्या होणाऱ्या युद्धाबद्दल काय मत आहे? त्यावेळेस भीमाने सांगितलं, देवा की मला माझी गदा बरंच गंज खात पडली आणि मला त्या ठिकाणी युद्धच व्हावं असं वाटतं. कारण त्यांना द्रौपदी वस्त्रहरणाचा त्या ठिकाणी सूड घ्यायचा होता. नकुल सहदेवाकडे गेले, नकुल सहदेवाने सुद्धा ते सांगितलं की जे भीमार्जुन म्हणजे त्याला आम्ही सहभागी आहे. आणि शेवट द्रौपदीचं मत घेतल्यानंतर भगवंताला द्रौपदीने सांगितलं की देवा माझ्यावर किती अन्याय झालेला आहे हे तुला माहिती आहे आणि त्या अन्यायाचं उचित अचित कर्म करण्याकरता तुला जे योग्य वाटेल ते कर, पण मला वाटतं की त्या ठिकाणी युद्धच व्हावा असं मला वाटतं. या अशा प्रकारे ज्यावेळेस युद्धाची सुरुवात झाली त्यावेळेस भगवंताने युद्धाची व्यूहरचना सुरू केली. पण भगवंताकडे सगळं साम दाम दंड भेद सर्व ही चार नीती होती की जे आज सगळ्या नेत्यांकडं साम दाम दंड भेद हे कलियुगात सुद्धा चाललेलं आहे. आणि चाणक्य नीतीमध्ये सुद्धा चाणक्याने हेच सांगितलेलं आहे की साम दाम दंड भेद याप्रमाणे सगळं करून पाहायचं. मग त्यावेळेस ज्यावेळेस युद्ध सुरुवात व्हायचं त्यावेळेस भगवान श्रीकृष्णाने साम दाम दंड भेद याचा सर्व वापर केला. म्हणजे युद्ध आपल्या बाजूला कोण घ्यायचे कोण नको याचा पूर्ण विचार केला. मग त्यांनी त्या ठिकाणी कर्णासारख्याकडे सुद्धा भगवान श्रीकृष्ण मध्यस्थी करण्याकरता गेलेले आहे. कारण भगवान श्रीकृष्णालाच माहित होतं कर्ण हा पांडवांचा थोरला भाऊ आहे, हा पहिला पांडव आहे. त्याच्यामुळं त्यांनी आपल्या पक्षामध्ये कर्णाला घेण्याचा बराच प्रयत्न केला आणि त्यावेळेस खूप मध्यस्थी केली. परंतु एक बाजू कर्णाला घ्यायची होती आणि दुसरी बाजू कर्णाला घ्यावा असं भगवान श्रीकृष्णाला वाटलं नाही, कारण तो अधर्माच्या बाजूला गेला होता. परंतु भगवंताची निश्चित त्यावेळेला पा पाच हजार वर्षापूर्वी फोडा आणि झोडा हे राजकारण भगवान श्रीकृष्णाने त्या सुद्धा केलेलं आहे. म्हणून कर्णाशी बरीच मध्यस्थी केल्यानंतर कर्णाने शेवट सांगितलं की मी खाल्लेल्या अन्नाला जागणारे, माझ्यावर दुर्योधनाचे उपकार आहे, म्हणून मी शेवट कौरव पक्षाला साथ देणार आहे. मग भगवान श्रीकृष्णाने त्याला बरंच समजावून सांगितल्यानंतर सुद्धा तो तयार झालेला नाही आणि भगवान श्रीकृष्णाने त्याला अधर्माच्या बाजूला गेला म्हणून त्याची संगत सोडलेली आहे आणि युद्धाचा एक मार्ग भगवान श्रीकृष्णाला मोकळा झाला.
पुढे दुर्योधनाने येणारे बरेच राजे आपल्या मार्गामधून आपल्या पक्षाकडे वळवण्याचा प्रयत्न केला. भगवान श्रीकृष्णाची नीती फार चाणाक्ष आहे. फार पांडवांचे मामा शल्य हे ज्यावेळेस कोणत्या पक्षामध्ये जायचा असा निर्णय घेतला त्यावेळेस दुर्योधनाने त्यांना आपल्या पक्षामध्ये घेतलं. मग पांडव थोडे नाराज झाले, कारण आपला मामाच तिकडं गेला शल्य. अशा वेळेला भगवान श्रीकृष्णाने सांगितलं, जे होतं ते चांगल्या करता होतं. शल्य जरी कौरव पक्षात गेला असला तरी जाऊ द्या, पण शल्याची मुलाखत घेऊन भगवान श्रीकृष्णाने एकच सांगितलं की तुम्ही पांडवाचे मामा आहात आणि आज तुम्ही भगवान श्रीकृष्णाच्या उपदेशाच्या विरहित तुम्ही आज कौरवाकडे स्वीकार करता, पण एक कार्य करा की तुम्ही कर्णाचं सारथ्य करा आणि वेळोवेळी कर्णाची निर्भत्सना करा. कारण कर्ण हा फार बलाढ्य होता. कर्णाची वेळोवेळा निर्भत्सना केल्यामुळं कर्ण मारण्याला हे एक मोठं कारण ठरलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण हा चतुराचा शिरोमणी आहे, कारण भगवान श्रीकृष्णाकडे सहा गुण आहेत. माऊली म्हणतात, ऐका यशस्वी औदार्य, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, हे सहाही गुणवर्य वसती जेत तो जाणे जे भगवंत. यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य हे सर्व गुण भगवंताकडे आहे. पहिला गुण यश हा श्री मध्यस्थी भगवंताने दाखवले की ज्या वेळेस दुर्योधनाकडे गेले आणि युद्धाची मध्यस्थी करण्याचं सांगितलं त्यावेळेस भगवंताने इतकी मध्यस्थी केली की दुर्योधनाला फक्त पाच गावं माहिती, पण दुर्योधनाने सुईच्या टोकावर बसणार नाही, इतकी माती सुद्धा मिळणार नाही सांगितलं. आणि भगवंताने युद्धाचा निर्णय घेतला आणि त्याच वेळाने भगवंताने ठरवलं की हा अकरा औक्षणी कौरव आणि सात औक्षणी पांडव, अठरा औक्षणी भूभार उतरायचा आणि आपला सुद्धा राहिला छप्पन्न कोटी यादव यांचा सुद्धा भूभार भगवंताने उतरला. सांगायचं थोडक्यात की भगवंताने महाभारतावर त्या ठिकाणी सर्व भूभार उतरवलेला आहे आणि अधर्माचा त्या ठिकाणी नाश केलेला आहे. पण मात्र थोडा झोडा मध्यस्थी करा, अनेक राजकारणाच्या नीती वापरल्या आणि अधर्माचा त्या ठिकाणी नाश करून हे महाभारताचं युद्ध त्या ठिकाणी संपवलं आणि फक्त धार्मिक दृष्टीनं योग्य असलेले पाचच पांडव जिवंत ठेवले आणि महाभारताचा त्या ठिकाणी शेवट केला.
महाराज, आपण आताच महाभारताचं विस्तृत असं वर्णन केलं. आपल्या दहा मिनिटातच तुम्ही संपूर्ण महाभारत आमच्या डोळ्यासमोर आणलं. तर या निमित्ताने आपण संवाद साधत असताना की ज्या वेळेला दुर्योधनाने जी भूमिका घेतली की सुईच्या टोकावरली देखील जमीन मी देऊ शकत नाही, तर तीच परिस्थिती आता कुठंतरी आपल्याला दिसते का?
हो, आज सुद्धा तशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण या संसाराबद्दल जास्त आसक्ती आसक्ती इतक्या मोठ्या प्रमाणावर झाली की संपत्ती किती साठवावा, किती संपत्ती मिळवावा याला मापच राहिलं नाही.
देश मनस्थितीच नाही.
जर देश हा मनस्थितीच मध्ये राहिला नाही. आपल्या पंतप्रधान वाजपेयी सारख्यांनी त्यावेळेस सांगितलंय का माणसाला जगवायला किती धान्य लागतं, किती कपडा लागतो, किती जमीन लागते, किती वस्त्र लागतं, हे सर्व त्यावेळेला आपल्याला सांगितलेलं आहे. हे सर्व सांगितलेलं असताना सुद्धा मनुष्य फार थोड्या याच्यामध्ये जगू शकतो, थोड्या याच्यामध्ये राहू शकतो. पण आज अशा स्पर्धा चाललेल्या आहेत, किती मिळवावं आणि किती नाही याला काही सीमा राहिलेली नाही. अब्दुल कलाम सारखे मोठे राष्ट्रपती होऊन गेले, त्यांचा खूप आदर्श घेण्याजोगा आहे की रामेश्वरमध्ये एक साधारण कोळ्याचा मुलगा, हा कोळ्याचा मुलगा ज्यावेळेस शिक्षण शाळेत शिकत होता त्यावेळेस परिस्थिती इतकी बिकटची होती की ज्यावेळेस आई स्वयंपाक करायची, त्यांच्या चरित्रामध्ये लिहिलेलं आहे, त्यावेळेस आपण कमी भाकर खाऊन त्यांच्याकरता जास्त भाकर शिल्लक ठेवायची. इतकी परिस्थिती वाईट असताना अशा परिस्थितीमधून अब्दुल कलाम यांचं शिक्षण झालेलं आहे. आणि शिक्षण मोठे झाल्यानंतर त्यांनी पहिला पगार आणला, तो पहिला पगार आईला दिला. त्यावेळेस आईने सांगितले की बाळ, हा पगार मला देण्याऐवजी तू भारत मातेकरता खर्च कर, तू एक महान नेता जगामध्ये तयार होशील. आणि त्याचप्रमाणे अब्दुल कलामने आपलं सारं जीवन देशाकरता व्यतीत केलेलं आहे.
हम्म.
अब्दुल कलाम हे एक भारतरत्न म्हणून त्या ठिकाणी नावारूपाला आलेले आहे. मिसाईल मॅन म्हणून त्या ठिकाणी अब्दुल कलामचा सगळा नाव लौकिक झालं.
हो. वृत्तपत्र विक्रेते पण काही दिवस होते.
वृत्तपत्र विक्रेतेपासून त्यांनी काम केलं आणि राष्ट्रपती सारखं खूप मोठं पदक त्यांनी पद त्या ठिकाणी भूषवलं.
संशोधक म्हणून काम केलं.
पण ज्यावेळेस अब्दुल कलाम गेले त्यावेळेस त्यांची परिस्थिती पहा तुम्ही, त्यांच्या ट्रंकमध्ये एक रग घालण्याचा कोट, कपडे, बँकेचे खाते पुस्तक आणि अनेक विचारवंत असे ज्ञानाचे पुस्तक लिहिले.
हम्म. हो. हो. हम्म.
त्यांनी कुठेही डोंगरासारखी संपत्ती ठेवली नाही किंवा कुठेही त्यांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक त्यांनी संपत्ती कमवली नाही.
हम्म.
म्हणजे याच्यावरून कळतं की मनुष्य हा किती <clears throat> निष्काम होता आणि निष्काममध्ये या ठिकाणी देशसेवा साधली जाते.
महाभारतात विदुराचं एक पात्र आहे का ते सत्याच्या बाजूनी दाखवलेलं आहे. तर आजही आपल्याला विदुर कुठं दिसतोय का, कुठं आढळतोय का, का त्याची उणीव आपल्याला जाणवते?
विदुरासारखं एक पात्र, विदुर हा भगवंताचा खूप लाडका भक्त होता. जितका पांडवांचा अधिकार होता धृतराष्ट्राचा, पंडुकुमाराचा, जेवढा राज्यावर अधिकार होता तेवढाच विदुराचा होता, कारण विदुर हा त्यांचा भाऊ होता. परंतु हा दासीचा पुत्र असल्यामुळं सत्यवतीने त्याला राज्यावर बसवलं नाही. पण हा एक सत्य वागणारा, आयुष्यभर सत्य वागलेला आणि एक महाभारतामध्ये तीन चार नीती, भगवान श्रीकृष्णाची नीती, भीष्माची नीती, विदुराची नीती, की विदुराची नीती इतकी सुंदर आहे, त्यामध्ये सगळं सत्य शिकवलेलं आहे. फार गरीब परिस्थिती म्हणजे म्हणजे विदुराला खाण्याकरता त्या ठिकाणी फक्त कन्या होत्या आणि भगवंताने त्या ठिकाणी कन्या खाण्याकरता विदुराच्या घरी गेलेले. इतकी परिस्थिती कठीण असताना पण फक्त सत्य होतं. सत्याबाबतीत असंच बोललं जातं की सत्य परेशान करता है लेकिन पराजित नाही करता. त्याप्रमाणे विदुराने आयुष्यभर सत्य ठेवलं आणि भगवंताला विदुर एकनिष्ठ लाडका भक्त विदुर ठरला, संत ठरला मोठा. तसा या कलियुगामध्ये एक संत होऊन गेला निष्काम कर्मयोगी की जो स्वामी विवेकानंद सारखा होता. स्वामी विवेकानंद इतके निष्काम होते महाराज की ज्यावेळेस लहानपणी एकदा असा त्यांच्या घरी पाहुणे आले असताना त्यांनी पाहुणे फिरवायला म्हणून सहज रथात बसून गेले आणि कलकत्ता शहरला फेरफटका मारला. तिथून घरी आल्यानंतर त्या ठिकाणी सगळे पाहुणे असे बसले जेवायला नाश्त्याला. मग बापाने सहज स्वामी विवेकानंदाला वरून विचारलं की तुला बाळ काय व्हावं वाटतं? त्यावेळेस स्वामीने विवेकानंदाने त्या ठिकाणी सारथी, रथाचा जो सारथी चालवणार होता तांग्या घोड्याचा, खाकी कपडे घातलेला, त्याच्याकडे बोट करून दाखवलं की बाबा मला असं व्हावं वाटतं. त्या पाहुण्या देखता त्यांची मान खूप खाली गेली आणि बापाला अपमान वाटला. पण आई आपल्या मुलाचं खूप भलं करीत असते, ऐशी कळवळीची जात लाभावी न करीत होती. ताबडतोब त्या ठिकाणी आणि स्वामी विवेकानंदांचा हात धरला आणि ज्या ठिकाणी महाभारताचं पोस्टर भिंतीवर मागं लावलं होतं त्या ठिकाणी नेलं. त्याने बाळ तुला काय व्हावं वाटतं? त्याने सांगितलं मला सारथी व्हावं वाटतं. मग त्याने सांगितलं सारथी असा हो, आणि त्या ठिकाणी बोट केलं महाभारताच्या चित्राकडं आणि भगवान श्रीकृष्णाकडे दाखवलं, असं सारथ्य कर की जगाचं, ज्यांना जगाचं सारथ्य केलं असा सारथी कर.
तुम्ही विदुराच्या संदर्भात अतिशय चांगली माहिती दिली आम्हाला. पण यात अजूनही काही पात्र आहेत का, त्यात धृतराष्ट्र आहे, तर त्या संदर्भात आपण काय सांगाल का? आपण यात तर पाहिलंय की धर्म आणि अधर्माची आपल्याला सगळी माहिती महाभारतात दिलेली आहे. मात्र ज्या वेळेला द्रौपदीवर अन्याय होतो मग त्यावेळेला धर्माचा जे आपल्याला संदेश देणारे जे आहेत थोर महान, तर त्यावेळेस ते शांत का होते का, याचं कसं काय सांगता येईल आपल्याला?
धृतराष्ट्रासारखा इतका मोठा महान दिल्लीचा राजा, हस्तिनापूरचा राजा होता, पण फक्त धृतराष्ट्र द्वैत अद्वैत याच्यामुळं धृतराष्ट्र गेला. कारण पुत्र शंभर पुत्राच्या मोहामुळे धृतराष्ट्र अंध झाला होता, पुत्र प्रेम लढलं आणि म्हणून तो अधर्माच्या बाजूने गेला.
पुत्रप्रेम नडलं.
दुसरी सांगायची गोष्ट अशी की द्रौपदीचं वस्त्रहरण ज्यावेळेस झालं त्यावेळेस भीष्माचार्यासारखे, द्रोणाचार्यासारखे, कृपाचार्यासारखे, पाच पांडवासारखे बलाढ्य त्या ठिकाणी होते. पण याचं कारण भीष्माचार्याने सांगितलं मी त्या ठिकाणी गप्प का होतो, कारण ज्यावेळेस भीष्म मृत्यूशय्येवर पडले त्यावेळेस अर्जुनाच्या बाणांनी रक्त चाललं भीष्माचार्याचं आणि द्रौपदी हसली. त्यावेळेस द्रौपदीला हसण्याचं कारण विचारलं, तू का हसलीस? त्यावेळेस द्रौपदीनं भीष्माचार्याला खूप मार्मिक प्रश्न विचारला की महाराज तुम्ही आता खूप मोठं ज्ञान सांगू राहिले, पण माझं वस्त्रहरण ज्यावेळेस झालं तुम्ही त्यावेळेस काहीच बोलले नाही.
त्यावेळेस भीष्माचार्याने उत्तर दिलं का मी पुत्री, मी त्यावेळेस अधर्माच्या बाजूने होतो, मी कौरवाचं अन्न खाल्लं होतं, माझ्या अंगामध्ये अधर्माचं रक्त होतं, पण आज मी या ठिकाणी अर्जुनाने बाण मारल्यामुळे माझं सगळं रक्त गेलंय, सगळं शरीर शुद्ध झालंय, म्हणून मी आज ही नीती बोलतो, आज हे स्पष्ट कारण बोलतो.
अच्छा, मग आता ओव्हरऑल महाभारतात आपलं आपण जे पाहिलंय का जे जमिनीवरून वाद झाले, जागेवरून वाद झाले किंवा विस्तारवादातून, साम्राज्यवादातून आपण ज्याला म्हणूया आपण, तर आजच्या परिस्थितीत आजचं राजकारण जर आपण पाहिलं तर ते केंद्रातलं असो, राज्यातलं असो, तर त्या महाभारतात कुठेतरी तुम्ही त्याच्यात शोधता का कोणाला पात्र तुम्हाला दिसतात का त्याच्यात?
त्यामुळे
का फॉर एक्झाम्पल आजचा सत्तेसाठी त्याची पहिल्या महाभारतात नीती, मूल्य, निष्ठा हे जपली जात होती, मात्र आता सत्तेसाठी सगळं काही म्हणजे त्याला उत्तरच नाही अशा पद्धतीने जे घडतंय ते, त्याबद्दल कसं सांगाल तुम्ही?
पाच हजार वर्षापूर्वी झालेलं महाभारत आणि आत्ताचं चाललेलं राजकारण याच्यात बरंच साम्य आहे. कारण सर्व हे सगळं पहिला अधर्म देवाने हटवला आणि कलियुगाचं लक्षण आहे का कलियुगामध्ये सगळं अधर्म वाढल आणि त्याप्रमाणे झालं. आता निष्ठा राहिली नाही, सगळे निष्ठा निष्ठित झालेली आहे. कोणाचीही कोणावर भावना नाही, कोणाचंही कोणावर प्रेम नाही, सत्य लोपत चाललं आणि या ठिकाणी सगळं अधर्म जास्त पसरत चालला. प्रत्येक ठिकाणी मला मिळेल आणि मी काय साठवून ठेवीन याकडे सगळ्यांची प्रवृत्ती झाली. कोणीही धर्माकडे जायला, कोणीही धर्माकडे नीती नियमाला चालवायला लक्ष द्यायला तयार नाही. राजकारण सुद्धा असं आहे की मोठा मासा लहान माशाला खाऊन टाकतो, त्याप्रमाणे सध्या राजकारण चालू आहे. सत्ता आणि खुर्ची याच्याकरता हा सगळा उपद्व्याप चालू आहे आणि याच्यातूनच सगळा हा संघर्ष घडतो.
पण हे अधर्म एका धर्म आहे,
हा हे सगळं अधर्माच्याच बाजूने चाललेलं आहे.
पण मग श्रीकृष्णाने महाभारतात पण काही गोष्टी अशा केल्या का ज्याला अधर्म म्हटलं जातं, ज्याला कपट म्हटलं जातं, परंतु राजकारणात आपण तर म्हणतो का सर्व काही त्यात क्षम्य असतं, मग याला अधर्म म्हणता येईल का?
भगवान श्रीकृष्णाने सुद्धा त्यावेळेस काही अधर्माच्या अशा गोष्टी केल्या की ज्या आपल्याला कटू सत्य वाटते आणि अशा केल्या. पांडवाच्या राजसूयज्ञामध्ये भगवान श्रीकृष्णाने दुर्योधनाला कोशाधिपती केलं होतं, सगळ्या धनाचा मुख्य अधिपती केला, धन द्यायचा त्याच्या हातात ठेवलं होतं. आता याचं कारण म्हणजे मुख्य की भगवान श्रीकृष्णाने जाणलं की हा याच्या हातावर मासा चिन्ह आहे. मग द्रौपदी याचा दुर्योधनाचा असा गुण होता की त्याने कितीही द्रव्य दिलं तरी ते कमीच होत नव्हतं, उलट वाढत जात होतं. म्हणजे भगवंताचं एक चतुरपणा आहे. म्हणून धर्मराजाला सांगितलं की त्या ठिकाणी त्याची नेमणूक केली. म्हणजे प्रत्येक गोष्ट भगवंताने त्या ठिकाणी बुद्धी पुरस्कार बुद्धीच्या योजनेनुसार जाणून त्या ठिकाणी केली होती.
हा
आपल्याला दिसताना अधर्म दिसतो, पण त्या ठिकाणी प्रत्येक गोष्ट भगवंताने धर्माचीच जाणून केली. आणि भगवंताने फक्त अधर्म नष्ट करण्याकरताच हे सगळे प्रयोग केले, सगळ्या गोष्टी केल्या, पण त्याच्या मागे भगवंताचं चातुर्य खूप लपलेलं होतं. तसं आता सुद्धा काही पुढारी चतुर आहेत, ते इतक्या चतुरपणाने राजकारण करतात आणि फोडा झोडा त्याचप्रमाणे राजकारणामध्ये कोणाला वर घ्यायचं खाली घ्यायचं, सत्ता कशी मिळवायची, पण भगवान श्रीकृष्णाचीच नीती सगळी या ठिकाणी वापरली या पुढाऱ्यांकडून पाहायला मिळते.
हा हम्म. त्याला अधर्म म्हणता येईल का?
आता त्याला अधर्म सुद्धा मानतात, कारण सत्य करता स्पर्धे करता या ठिकाणी राजकारणामध्ये केलं जातं.
हा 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 अच्छा, नीतिमूल्य पण
युद्धा युद्धामध्ये या गोष्टी काही युद्धामध्ये राजकारणामध्ये या गोष्टी कराव्याच लागतात आणि त्याच्याशिवाय हे घडत
करावेच लागतात, करावेच लागतात. त्यात एक पात्र आहे महाभारतात, शकुनी मामा, का जो गल्लीपासून दिल्लीपर्यंत आजही असतो.
नाही.
तर त्या आताच्या घडामोडीत हे शकुनी मामा तुमच्या नजरेत कुठे दिसतात का तुम्हाला?
शकुनी मामा म्हणजे असं आहे की जसं शकुनी मामा त्यावेळेस फक्त युद्ध पेटवत ठेवणं, राग निर्माण करणं, ईर्ष्या निर्माण करणं, द्वेष निर्माण करणं असं ठेवलं.
हा हा
आज तर मी म्हणतो दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत सारे बरेच शकुनी मामाचे प्रत्येक गावामध्ये तुम्हाला पहा शकुनी मामासारखी पात्र मामासारखी पात्र त्या ठिकाणी पाहायला. राजकारणामध्ये खूप सुद्धा शकुनी मामा असे आहेत.
ते कसे ओळखले पाहिजे?
आता ते ओळखायचं सुद्धा खूप चातुर्य आहे. ते ओळखायचं म्हणजे त्याला फार मुरब्बी राजकारणी लोकच त्या शकुनी मामाला ओळखू शकतात, कारण त्यांचे डाव पेच असे असतात की ते मनुष्याला पूर्ण लयाला नेऊन घालतात त्या शकुनी मामांचे.
अच्छा, महाभारत टाळता आलं असतं का?
महाभारत हे युद्ध भगवान श्रीकृष्णाने जर मनावर घेतलं असतं तर टळू सुद्धा शकला असतं, कारण हे सगळं टाळणं भगवंताच्या हातात होतं.
अच्छा,
शेवट ज्या वेळेस सगळे शंभर कौरव नष्ट होतात, युद्ध संपतं, अठरा क्षणी नष्ट होतो, भगवंत गांधारीच्या पाया पडायला जातात, त्यावेळेस गांधारीने भगवंताला शाप दिला आणि सांगितलं तुझ्या सुद्धा कुळाचा छत्तीस वर्षांनी नाश होईल, कारण हे महाभारतात युद्ध जर टाळायचं ठरलं तर तू टाळू शकत होतास. म्हणजे भगवान श्रीकृष्ण सुद्धा ते युद्ध संपू शकत होते, टाळता आला असतं, पण त्यांना अधर्माचा त्या ठिकाणी नाश करून धर्माची स्थापना करायची.
टाळता आला असतं, नाश करायचा. अच्छा, महाभारत आपण विजयापर्यंत पाहिलं पांडवांच्या, मात्र त्यानंतर पांडवांचं पुढं काय झालं?
त्यानंतर पांडवाने धर्माने न्यायाने नीतीने त्या ठिकाणी राज्य स्थापन केलं आणि राज्य स्थापन करीत असताना शेवट पार युद्धाचा सगळा शेवट भाग झाल्यानंतर त्या ठिकाणी परीक्षितीचा जन्म झालेला आहे. अभिमन्यूचा गर्भ त्या ठिकाणी पाडण्याकरता अश्वत्थामाने बरेच प्रयत्न केला.
हम्म
अभिमन्यूचा शेवटचा वंशज परीक्षित राजा, परंतु भगवंताने ते सुद्धा साध्य होऊ दिला नाही आणि परीक्षिताचा जन्म झाला आणि परीक्षिताला राज्यावर बसून पुढं राजवट त्या ठिकाणी चालू झाली.
एक दोन मिनिटं मागे येऊ आपण, कर्णावर बोलल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. तर कर्ण फक्त कौरवांचं अन्न खाल्लं किंवा कौरवांच्या बाजूने होता म्हणून अधर्मात मोडला जातो का?
कर्ण तसं महाभारतातलं खूप बलाढ्य पात्र आहे. कर्ण जवळजवळ अर्जुनाच्या तोडीस तोड असा होता, इतका बलाढ्य होता. पण भगवंताला तो अधर्माच्या बाजूने गेला, एक बाजू नकोसा होता, आणि दुसरी गोष्ट तो कुंतीला लग्नाच्या आधी झाला होता, त्यामुळं अनैतिक वाटत होता. त्याच्यामुळं त्यांना भगवंताला त्याला अधर्माच्या बाजूला गेला आणि ह्या दोन गोष्टीमुळं कर्ण नको वाटत.
जाता जाता फक्त आता मी काही महाभारतातील पात्र ते तुमच्या समोर मांडतोय आणि आत्ताच्या राजकारणात तुम्ही त्यात कोणाला बघताय तर त्यात फक्त मला एक एका वाक्यात एका शब्दात उत्तर हवंय. श्रीकृष्ण. श्रीकृष्ण म्हणून तुम्ही आज कोणाला बघताय? नरेंद्र मोदी असतील, शरद पवार, कोणाला कोणाला वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
त्यावेळेस जसा धर्माचा ऱ्हास झाला आणि भगवान श्रीकृष्णाने महाभारत करून धर्माला नीतीला योग्य न्याय मिळवून दिला, तसं आज सुद्धा या कलियुगामध्ये बराच धर्माचा नीतीचा ऱ्हास झालेला असताना या ठिकाणी मोदीजी सारख्या पंतप्रधानाने खूप जगाला चांगली चालना दिली आणि भारतातच नव्हे तर जगामध्ये तिसऱ्या क्रमांकाचं स्थान, लोकप्रियतेचं स्थान मिळवलं. ज्यावेळेस एखादा व्यक्ती उंच शिखरावर जातो त्याचे त्या ठिकाणी आपण फक्त गुणच पाहायचे असतात, दोष पाहायचे नसतात. या ठिकाणी मोदीजींनी राम जन्मभूमी मुक्त केली, सर्व लोकांच्या भावना ओळखून त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं हा हो
श्रीकृष्ण श्रीकृष्ण म्हणून तुम्ही नरेंद्र मोदींना बघताय तर मग अर्जुन म्हणून कोणाला बघताय?
अर्जुन म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मग तसं फडणवीस साहेबांनाच पाहावं लागेल, कारण फार डळमळत्या स्थितीमध्ये अनेक महाराष्ट्रावर संकट आले, पण अशा डळमळत्या स्थितीमध्ये खंबीर राजकारण फडणवीसांनी या ठिकाणी ठेवलंय.
म्हणून कोणाला बघताय?
आता भीम म्हणून जर तसं म्हटलं तर खंदे समर्थक पाठिंबा देणारे जसे पांडवांना भीम हा एक होता, तसा त्या ठिकाणी
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे सारख्याला मी खंबीर व्यक्तित्व म्हणून की ज्यांनी फडणवीसाला खूप मोठा पाठिंबा दिला आणि या ठिकाणी खंबीर नेतृत्व ठेवलं असं म्हणून त्या ठिकाणी मी उल्लेख करू शकतो. ते या ठिकाणी यांची कामगिरी खूप चांगली आहे. एक महाराष्ट्र स्थिरपणा ठेवला आणि जसं भगवान श्रीकृष्णाने अधर्मातून धर्मात सावरलं तसं मोदीजींनी आपला हा भारत देश या ठिकाणी सावरला, खंबीर नेतृत्व दिलं आणि या ठिकाणी सर्वात मोठं म्हणजे वारकरी संप्रदायाला भूषण असं राम जन्मभूमी आणि राम मंदिर त्या ठिकाणी निर्माण केलं, ही अभिमानास्पद सांगावं अशी मोठी गोष्ट आहे.
या सर्वांना घडवणारे द्रोणाचार्य म्हणून कोणाला बघताय?
महाभारतामध्ये सुद्धा विरोधी बाजूने चांगलं बोलणारे, चांगलं घडवणारे कृपाचार्य द्रोणाचार्य सारखे त्या ठिकाणी होते.
हा.
असं या बाबतीत भांडणारे, तळमळीचा नेता, शेतकऱ्याच्या थोडा कैवाराचा नेता, परखडपणाने बोलणारा, संघर्ष मांडणारा होता. द्रोणाचार्यासारखा, अजित पवार सारखा मी या ठिकाणी सांगू शकतो की जो लोकांच्या भावना मांडणारा सुद्धा होता आणि विरोधी पक्ष असून सुद्धा बोलणारा होता. त्याच्यामुळं त्यांनी सुद्धा शेतकऱ्याचे बरंच कैवार घेतलेला आहे, वेळोवेळी त्या ठिकाणी प्रश्न मांडलेले आहे.
द्रोणाचार्य, श्रीकृष्ण, अर्जुन सगळे झाले, मात्र शकुनी मामा म्हणून कसं काय सांगाल आपण? आपला वेळ दिलात तर जाता जाता महाभारताने जे शिकवलंय का शेवटी युद्धाची परिणाम जो आहे तो नाशच आहे आणि मग ते कशासाठी करायचं, तर आपण तुम्ही आता जनतेला किंवा नागरिकांना काय संदेश द्याल याच्यातून?
महाभारताच्या युद्धातून मी फक्त इतकाच संदेश देऊ शकेल की भगवान श्रीकृष्णाने सोळाव्या अध्यायामध्ये दैवी संपत्ती, आसुरी संपत्ती सांगितलेली आहे आणि या ठिकाणी दैवी संपत्तीलाच प्राधान्य दिलेलं आहे. तसं सगळं महाभारत जे झालं फक्त स्त्री संपत्ती आणि <clears throat> या ठिकाणी तिसरी गोष्ट स्त्री संपत्ती आणि
सत्ता,
सत्ता या तीन गोष्टी करता झालेल्या आहे. मग आता सुद्धा कलियुगामध्ये या ठिकाणी सर्वांनी स्त्री संपत्ती आणि <clears throat> जमीन याच्याविषयी चांगलं जर योजना ठेवली, चांगलं नियोजन ठेवलं आणि चांगल्या मनाने जर संपत्ती कमवली तर तो आयुष्यात यशस्वी होऊ शकतो. म्हणजे दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती याच्यामधल्या दैवी संपत्तीलाच भगवान श्रीकृष्णाने प्राधान्य दिलेलं आहे आणि तीच सर्वांनी अनुकरण करावी. आणि महाभारताचा या ठिकाणी मी फक्त एवढाच सारांश सांगेल की धर्माला धरूनच सर्वांनी चालावं, कारण हीच वेद मान्यता आहे. जो धर्माला धरून चालतो तीच वेदाची मान्यता आहे आणि तीच आपल्या हिंदू धर्माला भगवान श्रीकृष्णाने मान्यता देऊन या ठिकाणी महाभारत घडवलं.
धन्यवाद.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.